Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
स्वराज्य संस्था, महानगरपालिका, नगरपालिका रणधुमाळी. नेत्यांचं मत कोणाला, जनतेचा कौल कोणाला, पहा फक्त महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूजवर.
ऑपरेशन प्रहार अंतर्गत अवैध गॅस रिफिलिंगवर स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. दोन आरोपी जेरबंद, सदतीस हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल जप्त. अकोला पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या निर्देशाप्रमाणे अकोला जिल्ह्यामध्ये अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी ऑपरेशन प्रहार मोहीम राबवण्यात आली आहे. दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखा अकोला यांच्या टीमला मिळालेल्या गुप्त माहितीनुसार पोलीस स्टेशन अकोट फाईल हद्दीतील अकोट रोडवरील ग्रीन पार्क समोर लक्ष्मी कॉलनी येथे घरगुती वापराच्या गॅस सिलेंडरमधून अवैधरित्या वाहनांमध्ये गॅस भरण्याचा धोकादायक व्यवसाय सुरू असल्याचे आढळून आले. सहाय्यक पोलीस निरीक्षक विजय चव्हाण यांनी पंचांच्या उपस्थितीत केलेल्या कारवाईत खालील दोन आरोपी ताब्यात घेण्यात आले. फारुख खान आयुब खान, वय बावन्न वर्ष, राहणार अकोला. सय्यद फरहान सय्यद वजिउद्दीन, वय एकोणीस वर्ष, राहणार अकोला. छापा टाकून आरोपी इलेक्ट्रिक मोटर पंप, प्लास्टिक नळ्या व नॉझलच्या साहाय्याने घरगुती सिलेंडरमधील गॅस ऑटोमध्ये भरत असल्याचे आढळून आले. ही कृती अत्यंत धोकादायक असून नागरिकांच्या जीवितास गंभीर धोका निर्माण करणारी आहे. वरून आरोपी यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून एच पी व भारत गॅस कंपनीचे एकोणीस घरगुती सिलेंडर, एक एच पी हॉर्सची गॅस भरण्याची दोन मशीन व नळ्या, दोन इलेक्ट्रिक वजन काटे दोन असा एकूण किंमत रुपये सदतीस हजार पाचशे मुद्देमाल आरोपींकडून जप्त करण्यात आला. आरोपीचे हे कृत्य कलम तीन सात जीवनावश्यक वस्तू कायदा तसेच कलम दोनशे अठ्ठ्याऐंशी भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अन्वये दंडनीय असल्याचे त्यांच्याविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात आली आहे. नागरिकांना आवाहन, अशा प्रकारच्या जीवितास धोका निर्माण करणारा अवैध गॅस व्यवसाय दिसल्यास त्वरित पोलिसांना माहिती द्यावी. सदरची कार्यवाही सदरची कार्यवाही माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक साहेब, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री व्ही चंद्रकांत रेड्डी साहेब, पोलीस निरीक्षक श्री शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली एपीआय विजय विष्णू बोडके, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विष्णू बोडके, पोलीस हवालदार फिरोज खान, भास्कर धोत्रे, रवी खंडारे, अब्दुल माजिद, किशोर सोनोने, महेंद्र लिमये, वाशिम मोद्दीन, राज चंदेल, अमोल दिपके, अशोक सोनोने, चालक प्रशांत कामालकर, सर्व स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा अकोला यांनी केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.